श्री संत ज्ञानेश्वर महाराज, मुक्ताई, निवृत्तीनाथ आणि सोपानदेव यांनी जी भिंत चालवली आणि संत चांगदेवांना भेटायला गेले ती ही भिंत.
ही भिंत
ज्ञानेश्वर महाराज की जय. हीच ती सुप्रसिद्ध संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताई आणि संत सोपानदेव हे ज्या भिंतीवरून संत चांगदेवांना भेटायला गेले तीच ही सुप्रसिद्ध ऐतिहासिक भिंत, पवित्र अशी भिंत. त्याची आता मी प्रदक्षिणा करतोय. इथे खाली ज्ञानेश्वरांच्या पादुका आहेत. ही भिंत आहे. संत ज्ञानेश्वर संजीवन समाधी मंदिरापासून अगदी जवळ पाच मिनिटाच्या अंतरावर ही भिंत आहे. हे वर त्यांच्या चार मूर्ती आहेत, निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, मुक्ताई आणि सोपानदेव यांच्या मूर्ती मूर्ती आहेत वरती. आणि हे इथे संत चांगदेवांची वाघासह मूर्ती.